आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जाऊ दे आणि आनंदाचा जाऊ दे, हीच ईश्वर श्री स्वामीच्या चरणी प्रार्थना करीते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा सण एकूण 3 दिवसाचा चालणारा सण आहे. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, ती आपण 13 जानेवारीला करणार आहोत. दुसऱ्या दिवशी 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात हा सण साजरा केला जाणार आहे. तर ह्या 3 दिवसामध्ये पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या 3 दिवसांमध्ये आपण काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच फळ प्राप्त होत असते. तर हे 3 दिवसाचं जे धार्मिक महत्त्व आहे ते आपल्याला या उपायातून प्राप्त होत असते. आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावायचा आहे एक दिवा. दिवा लावल्यामुळे सर्व दारिद्र्य, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात प्रगती होणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि मुलांवरती कोणतीही वाईट संकट, विघ्नही येणार नाहीत. मुलांच्या आयुष्यातल्या वाईट भोग हे संपून जातील. तर असाही दिवा कोठे लावायचा, कोणत्या वेळेस लावायचा आणि कधी लावायचा हे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, सोमवारी 13 जानेवारी भोगी आहे. तुम्ही ह्या दिवशी उपाय करू शकता. जर तुम्हाला 13 जानेवारीला करणं शक्य नसेल तर संक्रांतीच्या दिवशी केला तरी चालेल.
किंवा संक्रांतीच्या दिवशी शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांत आहे त्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तीनही दिवस केलात तरी चालेल. फक्त हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक किंवा पिरियड्स असायला नको. जर सुतक असेल तर अजिबात करू नये. आणि घरातील एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर अशा वेळेला ती स्त्री सोडून इतर सदस्यांनी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. कारण हे जे जे 3 दिवस आहेत ते अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस मानले जातात. तर ह्या संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते आणि त्यामुळे देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. असं म्हटलं जातं की या दिवसापासून स्वर्गाची दारं उघडली जातात. म्हणून या दिवशी केलेलं पुण्य आणि उपाय खूप फलदायी असतं. म्हणूनच आपल्याला या मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. दिव्याला त्यागाचा, ज्ञानाचा आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच जेव्हा आपण देवाची पूजा करतो, देवदेवांपाशी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणूनच हा दिवा आपण आपल्या मुलांसाठी लावला तर मुलांच्या जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होईल असं प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलाला शिक्षणामध्ये उज्ज्वल यश मिळावं आणि यासाठी प्रत्येक आई वडील दोघेही प्रयत्न करत असतात. पण बऱ्याचदा मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अभ्यास करूनही म्हणावे तसं अपेक्षित मार्क किंवा यश मिळत नाही. अनेक अडचणी मुलांच्या आईवडिलांना दिसत असतात आणि म्हणूनच या या समस्येवरती वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेली काही काही उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व मुलांच्या अडचणी ह्या दूर होतील. बऱ्याच वेळी आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि मुली असतात, ते सतत चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत. तर अशा वेळी नजरदोष लागलेला असतो. नजरदोष ही फक्त बाहेरच्या व्यक्तीची लागू शकते का किंवा घरातल्या व्यक्तीची सुद्धा नजर द्वेष हे मुलाला लागत असतात.
तसेच जी मुले मोठी असतात तर त्यांना अभ्यास करायला बसू वाटत नाही. जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही. मुलांना वाईट व्यसन असतात. तसेच लग्नाच्या वयातील मुले मुली असतात. विवाह योगा जुळून येत नाही. किंवा भरपूर शिकलेले मुलं मुले असतात पण त्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नाही. तर या सारख्या मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय आहे जो तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच बऱ्याच आईवडिलांची मुलेही त्यांच्या घरापासून बाहेर गावी शिकायला गेलेली असतात. त्याचबरोबर काही जणांची मुले बाहेरगावी शिकायला असतात आणि त्यासाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तुम्ही लहानातल्या लहानपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलापर्यंत करू शकता आणि मुलं मुली दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो तुम्हाला संध्याकाळीच्या वेळीमध्ये करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही 6:30 नंतर ते तुम्ही 9:30 पर्यंत करू शकता. या वेळामध्ये आपल्या घरी लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळीमध्ये सकारात्मक लहरी जास्त असतात, म्हणून या वेळेमध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोड्याशा गव्हाचं कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्यांच्या एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. कणकेचा दिवा हा सर्वात श्रेष्ठ दिवा मानला जातो आणि म्हणून कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये 2 वातींची जोडवात म्हणून घालायची आहे. जर यानंतर मोहरीचे तेल असेल तर ते तेल दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि ते तेल नसेल तर तिळाचं तेलसुद्धा चालू शकते. जर दोन्ही तेल नसतील तर रोज जो दिवा लावतो ते तेल सुद्धा चालेल. त्यामध्ये चिमूटभर मोहरी किंवा तीळ हे टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू घ्यायचे आहे. पाणी मिक्स करून या स्वस्तिकावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचे, उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि देवा शेजारीच आसन घ्यायचे आहे. बसण्यासाठी आपल्याला मुलांना बसवायचे आहे आणि हा दिवा मुलांसमोर ठेवायचा आहे. आपल्या हातामध्ये 5 अखंड फुलाच्या लवंगा असतात तर त्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या मोहरी ही नकारात्मक वाईट शक्ती, वाईट भोग दूर करण्यासाठी खूप प्रभावी असते आणि लवंग इच्छा पूर्तीसाठी खूप प्रभावी मानली जातात.
ह्या दोन वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या दोन्ही वस्तू आपण जो दिवा घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि पुन्हा हा दिवा मुलांवरून 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला घरामध्ये जी ईशान्य कोपरा असतो त्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे. वात ईशान्य दिशेकडे येईल अशा प्रकारे ठेवायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी ईशान्य दिशा ही खूप महत्त्वाची असते आणि म्हणून मुलं जेव्हा पण अभ्यास करतात तेव्हा मुलांनी ईशान्य दिशेस तोंड करून बसावं असं सांगतात. ही दिवा तुम्ही ठेवल्यानंतर तो चालू राहील तोपर्यंत चालू ठेवायचा आहे. दिवा विझला की रात्रभर त्याच जागी राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर बाहेर घेऊन जायचे आहे. तिथे कुठे एक झाड असेल तर त्या झाडाखाली ठेवायचा आहे. तिथे येणारे मुंग्या, पक्षी, कीटक खाऊन जातील. तर या 3 दिवसामध्ये दान केलं तर या दानाचं दुप्पटीने फळ आपल्याला प्राप्त होतं आणि जेव्हा दिवा कीटक किंवा पक्षी खातात त्याचं सुद्धा पुण्य प्राप्त होत असतं. आता जर तुम्हाला मुलगा मुलगी बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा? ह्या वस्तू आहेत, व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरून उतरवून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.